लोकांमधील अंधश्रद्धेचा नायनाट करणारे, समाज प्रबोधनाने विचारशुद्धी घडवणारे, कर्मकांडाला विरोध करून वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याचा सल्ला देणारे, कीर्तनाद्वारे लोकशिक्षणाचे कार्य करणारे, अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छता यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची करणारे, देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, तंत्र मंत्र किंवा चमत्कार यावर विश्वास ठेवू नका असे शिकवण देणारे देबूजी जिंगरोजी जानोरकर अर्थात संत गाडगे बाबा या अवलियाविषयी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी तुम्ही जर का आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. अंधश्रद्धा, अस्वच्छता आणि कर्मकांडामध्ये गुरफटलेल्या या समाजाच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारे संत गाडगेबाबा यांची महती या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणं तर अशक्य आहेच आहे, तरी देखील मी माझ्या परीने हा छोटासा प्रयत्न करतोय आणि आशा व्यक्त करतोय की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडेल. संत गाडगेबाबा यांनी या समाजातील जे काही दीन दुबळे आहेत, जे काही दलित लोक आहेत, जे काही अपंग लोक आहेत त्यांच्याकरिता वेगवेगळ्या प्रकारच्या धर्मशाळा, शाळा, वसतिगृहे बांधली, परंतु स्वतःसाठी एक साधी झोपडी केली नाही. संत गाडगेबाबांनी आपल्या अनुयायांना सांगितलं होतं की जिथे माझा मृत्यू होईल त्याच ठिकाणी माझे अंतिम संस्कार करावे. माझे कोणत्याही प्रकारची समाधी, कोणत्याही प्रकारचा पुतळा किंवा माझ्या कोणत्याही प्रकारचे मंदिर हे अजिबात बांधले जाऊ नये. माझे जे काम असेल, माझे जे कार्य आहे तेच माझे स्मारक असेल. तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी असे सांगणारे आणि दीनदुबळे, दलित आणि अपंगांची आयुष्यभर सेवा करणारे संत गाडगेबाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील सेनगाव या ठिकाणी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर साली एका गरीब धोबी कुटुंबामध्ये झाला.
लहानपणी वडिलांचा मृत्यू झाल्यावर ते मामाकडे राहून शेती आणि जनावरांचा सांभाळ करू लागले. स्वच्छता हा त्यांचा विशेष गुण होता. त्यांचे लग्न लहानपणीच झाले, पण त्यांना चार मुली होत्या. पण त्यांचे मन संसारात रमले नाही व त्यांनी संसाराचा त्याग केला आणि संन्यास स्वीकारला होता. ते सतत हातामध्ये खराटा ठेवायचे. एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच, अंगावर गोधडीसारखे फाटके कपडे असायचे, पायामध्ये तुटलेली चप्पल असायची आणि हातामध्ये एक फुटके गाडगे असा त्यांचा वेश असल्यामुळे लोक त्यांना गाडगे बाबा असे म्हणू लागले. ते ज्या गावात जायचे ते गाव दिवसभर स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून सार्वजनिक स्वच्छता, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा यांच्याविषयी जनजागृती करायचे.
संत गाडगेबाबांनी मी कुणाचाही गुरु नाही आणि माझा कोणी शिष्य नाही असे सांगून कुठल्याही संप्रदायाला समर्थन देण्याचे नाकारले. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे त्यांचे आवडते असे भजन होते. संत गाडगेबाबा यांनी आपल्या आयुष्यकाळात गाडगे महाराज मिशन स्थापन करून अनेक धर्मशाळा असतील, कॉलेजेस किंवा वसतिगृहे, गौशाळा, दवाखाने, विद्यार्थ्यांसाठी शाळा असे कित्येक
समाज उपयोगी असे कार्य केलेले आहे. या व्यतिरिक्त गाडगे महाराजांनी मुंबईतील जे जे हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांना उतरण्यासाठी हॉस्पिटलजवळच एक फार मोठी अशी धर्मशाळा देखील बांधली होती. गाडगे महाराजांची ज्यावेळेस प्रकृती खराब होऊ लागली त्यावेळेस त्यांनी एकदा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देखील भेट घेतली होती. गाडगे महाराजांच्या इच्छेप्रमाणे जेव्हा हा अवलिया वीस डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी रात्री बारा वाजून वीस मिनिटाला वलगाव, जिल्हा अमरावती या ठिकाणी हे जग सोडून गेला, त्यावेळेस त्यांच्यावर त्याच ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आले आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही प्रकारची समाधी, मंदिर किंवा मूर्ती बांधण्यात आलेली नाही.
त्यांची एक प्रसिद्ध कविता म्हणावीशी वाटते, जिचं नाव आहे देव. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही.
त्यांनी केलेल्या समाजसेवेला पाहून भारत सरकारने त्यांना वेगवेगळ्या पुरस्काराने गौरवान्वित केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने दोन हजार किंवा दोन हजार एक सालापासून त्यांच्या नावाने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या नावाची एक मोहीम देखील चालू केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा.